आपला घर महानगरपालिकेने सटी बोगस धनादेश देणाऱ्या अकरा जणांविरुद्ध फौजदारी दावा दाखल केला असून इचलकरंजी कोर्टाने अटक वॉरंट काढल्याची माहिती मनपा प्रशासनाने दिली मनपाच्या कर विभागाने दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात घरफाळा आणि पाणी बिल वसुलीसाठी संयुक्त सा मोहीम राबवली होती त्यावेळी मिळकतदारांनी कारवाई टाळण्यासाठी धनादेश दिले होते मात्र अनेक जणांचे धनादेश बँकेत पुरेशी रक्कम नसल्याने परत आले होते यामुळे मनपाने नोटीस काढताच अनेक जणांनी रोख रक्कम मनपात भरली त्यामुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा टळला मात्र अकरा मिळकतदारांनी नोटीसीकडे दुर्लक्ष केला आणि मिळकतदारांनी रक्कम भरल्याच नाहीत अखेर त्यांच्या विरुद्ध फौजदारी दाखल करण्यात आली यानंतर कोर्टाने संबधितांना अटक वॉरंट जारी केले ही माहिती कर विभागाने दिली सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंगणे चलकरंजी जनतेसाठी उणाशी ही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका